हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज आम्ही निघालो आहे आहोत झोटरूम फॅमिली पार्क आहे. आमच्या शहरापासून म्हणजे हिल्डेशमपासून एकोणीस किलोमीटर आहे. कारने जर गेलं तर वीस ते एकवीस मिनिट आरामात तुम्ही जाऊ शकता. वीस एकवीस मिनिटामध्ये, जास्त लांब नाही आहे. तर मुलींना सुट्टी होती, त्याच्यामुळे मग काय केलं, मस्त आपला टिफिन वगैरे बनवला, सोबत पॅक केला आणि आम्ही निघालो झोटरूम फॅमिली पार्कला. तिथं गेल्यानंतर ना तुम्हाला समोर दिसेलच खूप साऱ्या अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहे मुलांसाठी. एक family पार्क आहे ते. तर सर्व म फॅमिलीमध्ये मुलांना खेळण्यासाठी तर वेगवेगळ्या तुम्ही तिथं जाऊन एन्जॉय करू शकता. असं ते छोटंसं पार्क आहे. तर असाच छान मस्त जंगलातून प्रवास केल्यानंतर आम्ही पोचलेलो आहोत तिथं फॅमिली पार्कमध्ये. कार वगैरे पार्क केली आणि जी आमची गाडी आहे ती आम्ही त्याला चाकं वगैरे लावून घेतले. मग काय होते ना, तेवढंच मग मुली वगैरे अन्वी झोपली दुपारच्याला, तर मग तेवढं इझी होते, आरामात ती झोपते. त्याचबरोबर जे आमच्या गाडीची डिक्की आहे, चारिवरची जी डिक्की आहे त्यामध्ये सर्व सामान बसतं, जसं की बॉटल वगैरे सर्व, ज्या जेवणाचे टिफिन वगैरे सर्व त्या त्यामध्ये बसून जातं. तर एक एक असते ना पाठीवरती घेऊन फिरायच्यापेक्षा त्यात असतं आणि इझी जाते एकदम लोटायला ते. त्याच्यामुळे सर्व टिफिन वगैरे त्यात भरायचा डिक्कीमध्ये, मुली पण बसतात आरामात आणि आपली गाडी लोटत लोटत चालत राहायचं. कारण पार्क हे खूप छान आहे मुलांसाठी आणि मोठं आहे. त्याची म्हणजे तिकीट पण आहे, तिकीट पण त्याचं थोडं कॉस्टली आहे, पण ठीक आहे, एखाद्या वेळेस मुलांसाठी सुट्टीच्या दिवशी मुलांना आणलं तर चांगलं आहे. कारण या दिवसाचंच इकडे मुलांना खेळायला मिळतं. उन्हाळ्यामध्ये ब इकडे वेदर चा छान असतो आणि उन्हाळ्यामध्येच हे ओपन असतात. जसं विंटर चालू होतं तसं पार्क वगैरे सर्व बंद होऊन जातात. तर इथं पोचल्या पोचल्या आम्ही एंट्री केलेली आहे, तिकीट वगैरे काढून घेतलं आणि इथं तुम्ही बघू शकणार खूप सारे कासव होते आणि आज पण ऊन खूप असल्यामुळे ना कासव छान असे निवांत पाण्यात होते. जेव्हा मी आईकडे होती तर आमच्या माझ्या मम्मीच्या गावाला ना जागोजागी अशा विहिऱ्या होत्या आणि त्या विहिरीमध्ये असेच कासव राहायचे, छोटे छोटे पिल्लं आणून सोडायचे आणि त्याच विहिरीचं उन्हाळ्यामध्ये छान थंडगार आणि हिवाळ्यामध्ये मस्त गरम पाणी राहायचं आणि सर्व बायका त्या विहिरीवरती पाणी भरायच्या.
तर बऱ्याच वेळा असे छोटे छोटे कासावचे पिल्लं ना बकेटमध्ये यायचे वरती आणि आल्या की परत बकेटमधून पाणी टाकलं की परत ते खाली जायचे. तर आपल्याला तर सवय आहे हे कासव वगैरे बघण्याची, मुलांसाठी नवीन आहे आणि त्यांना खूप आनंद पण वाटतो या गोष्टीमध्ये. तर तुम्ही पण आमच्याबरोबर मस्त पार्कमध्ये एन्जॉय करा आणि आमच्याबरोबर पण तुम्ही पण पार्कमध्ये फिरा. तर तसंच पुढे गेल्यानंतर आम्हाला इथं एक सशांचं घर दिसलं, पण आश्चर्य असं सशांच्या घरामध्ये कोंबडीचे पिल्लं पण होते. तर मग अदिती मला तेच प्रश्न करत होती, हे तर सशाचं घर आहे, मग इथं कोंबडीचे पिल्लं कसे काय आले? तर ते फिरत फिरत आलं असणार एखादं पिल्लू, छान मस्त होतं छोटंसं, आतमध्ये घरामध्ये जाऊन बसलेलं होतं आणि आजूबाजूनं खूप सारे असे ससे होते. असंच फिरत फिरत समोर समोर आम्ही गेलो. समोर गेल्यानंतर तिथं मुलांना खेळण्यासाठी असं मोठं चेसचं घर मांडलेलं होतं आणि मुलं आणि त्यांचे आईवडील त्यांच्याबरोबर खेळत होते. त्याचबरोबर पार्कमध्ये आम्हाला इथं दिसलं एक मोठा पांडा, अस्वल, पांडा नाही सॉरी अस्वल आहे ते. तर अदिती मला विचारत होती, अम्मा खरंच एवढं मोठं अस्वल असते का? म्हटलं एवढं काही नसते, <laughs> कारण खूप उंच होतं ते, कॅमेऱ्यामध्ये नसतं म्हणजे दिसत नसलं एवढं तरी खूप उंच होतं, म्हणजे एक आपल्या मोठ्या झाडा एवढं. आणि इथं त्यांनी मानव ही जमाती कशी तयार झाली इथं असं व्यवस्थित दाखवलेलं होतं, सर्व व्यवस्थित होतं. पण जो लास्टवाला दिसला ना कॅन घेऊन, आपलं एक कोल्ड्रिंकची कॅन घेऊन हातामध्ये, ते जरा वेगळंच वाटलं. आणि इथं एक उंच असा पक्षी होता शहामृग, आणि त्याचे एक पण तिथं खाली दाखवलेले होते. या माकडाला बघून मला समजलंच नाही की याने असं मेंदू हातात पकडून काय विचार करत असणार, कारण पुस्तकावरती बसलेला आहे, मेंदू त्याच्या हातात आहे आणि काहीतरी विचार करत आहे. तर इथं मोठे एलिफंट दादा आम्हाला दिसले. त्याच्यानंतर पुढे थोडं गेलो तर मुलांना इथं खेळण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी आणून ठेवलेल्या होत्या. बाहेर खूप सारा गोंधळ चालू होता, खूप सारे लोक तिथं होती, वेदर चांगला होता, सुट्टीचा दिवस होता म्हणून खूप गर्दी होती. एवढी गर्दी असताना पण तो डक ना आरामात निवांत तिथं झोपलेला होता. आणि आपले लोक मस्त एक बोट इथं घेऊन एक चक्कर मारून येत होते या छोट्याशा लेकमध्ये. तर मग आम्ही पण एक घेतली छोटीशी बोट आणि एक मस्त मुलींना गोल गोल चक्कर मारून आणला. हे पण तिकीटमध्येच इन्क्लूड होतं.
जसं की आपण ते तिकीट घेतलं, आतमध्ये जे पण आपण ॲक्टिव्हिटी करणार त्याला असे एक्स्ट्रा वगैरे पैसे द्यायची काही गरज नाही, ते सर्व आपल्या तिकीटमध्ये येते. तर इथं पण आम्ही मस्त एका एका बोटमध्ये चार लोक बसू शकत होते. तर आम्ही पण मस्त बसलेले आहे. अदितीला अदिती थोडी मागे एक सीट होतं, अदिती तिथं बसली, दोन सीट होते मागे, पण अन्वीला तिथं सोडायची थोडी भीती वाटत होती, कारण की ती थोडी जास्त अशी हालचाल करते. तर असं वाटलं धक्का वगैरे लागलं, पडली तर आणखी प्रॉब्लेम. कपडे वगैरे इथं जर जायचं असलं ना, एक्स्ट्रा कपडे घेऊन जायचं, कारण खूप साऱ्या अशा पाण्याच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्ह ॲक्टिव्हिटी आहे तिथं की मुलं खेळू शकतात. पण आम्ही कपडे वगैरे काही नेले नव्हतं, कारण आम्ही फर्स्ट टाईम इथं गेलेलो आहे या पार्कमध्ये, तर आम्हाला तेवढं माहिती नव्हती की कपडे वगैरे सोबत घेऊन जायचं. पण जेव्हा पण आम्ही नेक्स्ट टाईम जाणार कपडे घेऊन जाऊ. आणि इथं अदितीचे बाबा <laughs> थोडे कॉमेडी करत होते. तर असा मस्त आम्ही पण एक चक्कर आणला, एक गोल फिरून आलो. त्याच्यानंतर उंच उंच अशा स्लाईड होत्या मुलांसाठी आणि अदिती आणि अन्वी दोघी मिळून मस्त स्लाईड खेळत आहेत. खूप साऱ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहे लहान मुलांसाठी.
बस झाला ना भागू.
आणि एक इथं मस्त झुला होता, आधी ती बसलेली होती तिच्यावरती. तिला बघून मग माझा पण मला तो मोह आवरायला गेला नाही आणि मग मी पण अन्वीला घेऊन बसली आणि मी पण मग मुलांबरोबर खूप मस्त एन्जॉय केला आणि खूप भारी वाटत होते. अदितीच्या बाबाने पण चान्स बघितला आणि जोरात झोका आम्हाला दिला. आणि हे तुम्ही बघू शकता. तर इथं ना आपण बार्बेक्यू वगैरे आपल्याला काही शिजवायचं असेल तर आपण इथं करू शकतो. आमचा पण प्लॅन आहे पुढे चालून की इथं आपण स्वयंपाक वगैरे करायचा म्हणून, कारण की आमच्याकडे थोडं गार्डन नाही आहे, गॅलरीमध्ये करू शकत नाही इथं. तर म्हटलं एक दिवस आपण जाऊन तिथं मस्त असं जेवण वगैरे बनवायचं. आताच इथं एक फॅम तिथं एक family येऊन गेली आणि त्यांनी काहीतरी बार्बेक्यू वगैरे केली आणि त्याच्यावरती कोळसे होते, कोळशावरती पाणी टाकून ते निघून गेले. म्हणजे छान आहे एक फॅमिलीसाठी, म्हणजे मुलं तिथं खेळू शकतात आणि त्याच्यानंतर मग आपण मस्त तिथं जेवण वगैरे गरम गरम जेवण बनवून खाऊन मस्त आणखी फिरू शकतो. हे एक तिथली गोष्ट मला खूप छान वाटली. आणि त्याचबरोबर समोर खूप मोठं पार्क आहे. समोर आल्यानंतर आम्हाला म्हणजे कसं त्यांनी जंगल बनवलं, जंगलच आहे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या त्यांनी अशा ॲक्टिव्हिटी तयार केलेल्या. आता बघू शकता की इथं मोठा असा डायनासोर त्यांनी बनवलेला आहे आणि आमची अदितीनं मस्त त्याच्यावरती जाऊन चढून दोघी पण तिथं स्लाईड करत होत्या. तिथंच जवळ त्यांनी एक असं बनवलं होतं, जुने लोक कसे आधी जंगलामध्ये राहायचे त्या टाईपमध्ये त्यांनी एक बनवलेलं आहे. म्हणजे आजूबाजूने असं जंगल आहे आणि तिथं त्यांनी असे सँड जमा केलेली आहे, सर्व मातीची जंगलाची थोडी त्यात सँड टाकलेली आहे. आणि असं त्यांनी दाखवलेलं आहे की जुनं जुने लोक या पद्धतीने राहायचे. एक छोटीशी जे आहे खोपडी वगैरे तशी त्यांनी तिथं बनवली होती. ते त्याच्यानंतर पुढे आम्ही आलो तर इथं ना वे आधी लोक कसं एका लाकडाच्या पा पाटीवरती मस्त नाव करून चालवायचे जुने लोक, त्या टाईपमध्ये सेम इथं होतं. म्हणजे आपण ते घ्यायचं पाटीला आणि लाकडाच्या साह्याने त्याला लोटत जायचो. तर मग नंतर अदितीने आणि आम्ही पण हे ट्राय केलं आणि <laughs> हे पण एक छान होतं. या काठावरून त्या काठावर जर त्यांना आपल्याला जायचं असलं तर मस्त आपण त्यात बसून आणि ताराने ओढत ओढत या काठावरून त्या काठावर जाऊ शकत होतो. तर मग आम्हाला पण एक नाव भेटली अशी, थोडी भीती वाटत होती मनामध्ये. अदिती पण होती, अदितीला म्हटलं तू हलू नको, मी आरामात व्यवस्थित हळूहळू आपण जाऊया. या नावीचा पण मग एक चक्कर आम्ही मारून आलो. आणि खालून काय होतं ना, त्यांनी त्या प्लॅस्टिकच्या कॅन वगैरे लावलेल्या होत्या, त्याच्यामुळे ना ते असं म्हणजे हलत होतं थोडं, असं वाटत होतं की उलटं पडू शकते, जास्त खोल वगैरे काही नव्हतं. त्यांनी फक्त पाणी साचवलेलं होतं तिथं. तर अशी हल हल्ल्यामुळे काय होतं, भीती वाटत होती की पडेल की काय, पण ते जे कॅन लावलेले आहेत त्याच्यामुळे ते छान असं बॅलन्स तरग तरंगत होतं बॅलन्स केल्यानंतर.
थांब रे, थांब रे बेटा, टग्गू टग्गू थांब.
एक चक्कर भागूला करून आणला आणि नंतर मग एक चक्कर टग्गूला करून आणला. दोघी पण खूप एन्जॉय केला. थोडी भीती वाटत होती, अदितीला पण खूप अशी थोडी भीती वाटत होती आणि अन्वीला पण भीती वाटत होती आणि त्या दोघींपेक्षा पण मला भीती वाटत होती. पण मुलींना ते बघून ना त्यांना असं जाऊन या वाटत होतं, म्हणून म्हटलं चला तसंच एक चक्कर त्यांना घेऊन येऊया. तर खूप छान आहे, थोडी भीती वाटते पण आपण एन्जॉय करतो. त्याच्यानंतर ना समोर गेल्यानंतर एक तळं आहे आणि त्या तळांमध्ये तळेमध्ये ना त्यांनी असं ते गवत असते बघा पाण्यातलं, ते गवत उगवलेलं होतं आणि त्यामधून त्यांनी असा एक पूल तयार केलेला होता म्हणजे जायला. तर त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे, जसं की आधी लोक राहायचे, आधी जसे पूल राहायचे, आधी जंगलामध्ये जसे डायनासोर वगैरे जसे कसे राहायचे हे त्यांनी तिथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं गेल्यानंतर या पुलावरती गेल्यानंतर ना हंड्रेड पर्सेंट असं वाटते की आपण एक जुन्या काळामध्ये आलेलो आहे, कारण की पूर्ण तो पूल त्यांनी असा केलेला आहे एकदम जुन्या पद्धतीचा. गेल्यानंतर तिथं असं वाटते की काय पडतो की काय, पण त्यांनी त्या पद्धतीने त्याला बनवलेलं आहे, त्याच्यामुळे मग छान वाटते मुलांना पण दाखवायला. आणि इथं बघू शकता ते गवत पण खूप छान असं उगवलेलं आहे त्यांनी, असं वाटते की हां खरंच खूप जुनं गवत आहे, खूप जुना पूल आहे, त्यात डायनासोर वगैरे सर्व गोष्टी त्यांनी अशा व्यवस्थित तिथं आणून ठेवलेल्या आहे.
इथं त्यांनी जेवणासाठी पण असे छोटे छोटे लाकडाचे घरं बनवून त्यात बेंच ठेवलेले आहे. त्याच्यामुळे आरामात आपण तिथं जाऊन मस्त जेवण वगैरे करू शकतो. तर आमच्याबरोबर आणखी एक family वगैरे होती आणि जेवणाला आज उशीर झाला होता, त्याच्यामुळे मुलींना खूप भूक लागली होती. म्हणजे त्याच निघत नव्हत्या. खेळ एकदा का लेकरं खेळायला लागलं की त्यांची तहान भूक सर्व हरवून जाते. तर त्यांना कसं तरी मी ओढत ओढत इथं जेवण करायला आणलं आणि घरून टिफिन घेऊन आले होते. अन्वीला आणि अदितीला भूक लागली होती, पण खेळाच्या नादामध्ये ते त्यांना कळत नव्हतं. तर तिथं जेवण वगैरे झालं होतं. लगभग आमचा अर्धा पार्क बघून झाला होता.
याच्यावर पाय दे, टप्पा त्याच्यावर त्याच्यावर पाय दे बेटा. हा जा आता इथून पकड. हा हा दे त्याच्यावर पाय. हा जा आता.
हॅलो. इथं त्यांनी दाखवलेलं आहे बघा असं, म्हणजे एक सूर्य आहे आणि सूर्याच्या भोवती आपला आपली जी पृथ्वी आहे ती कशी फिरते हे मुलांना इथं त्यांनी दाखवलेलं आहे. एक म्हणजे बघण्यासाठी खेळ खेळता खेळता त्यांना एक त्यातून शिकवण पण मिळते. अशा वे अशा छान ज्यातून मुलांना शिकता येते अशा पण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी इथं मुलांसाठी आहे. मी म्हटलं या आजीला नमस्कार करून आपण पण निघायचं. त्या आजी छान मस्त अशा हात जोडून बसलेल्या होत्या, पण मुली मुली कुठं निघू देतात त्यांना. आणखी समोर गेल्यानंतर खेळायला मिळालं आणि त्यात आणखी त्यात एक दोन घंटा मग त्यांचा गुंतून गेला. तर इथं मुलींबरोबर मग मला पण थोडं खेळावंसं वाटलं, तर मग मी पण त्यांना जॉईन झाली. आणि <laughs> वरती गेल्यानंतर ना अन्वीला तिथं अलाव नव्हतं, कारण की लहान मुलं थोडं एकदम दिसतो हा असा बलून, पण त्याच्यावरती गेल्यानंतर ना एकदम असं थोडं पण असं थोडंफार हललं की एकदम वरती आपण <laughs> जातो. त्याच्यामुळे मे बी लहान मुलं तिथं अलाव नसणार. त्याच्यानंतर पुढे त्यांनी ना असे जुने कपडे गु लहान मुलांचे जुने किंडर वागन म्हणजे जे चारिओट वगैरे छोटे छोट्या जुने जे किंडर साठी असते ना, तर काय म्हणतात त्याला, बाबा गाडी वगैरे, हे बघा जुन्या कलर जुन्या पद्धतीची गाड्या वगैरे खेळणे हे त्यांनी सर्व तिथं आणून ठेवलेलं होता. आणि एक असा एक बलून होता ट्रम्पोलिन, वेगळा ट्रम्पोलिनसारखंच आहे हे पण, कारण त्याच्यावरती गेल्यानंतर आपोआप माणूस असं बरोबर उडी मारली की वरती जातो आणि खाली येतो, फेकला जातो. तर इथं त्यांनी छान असं वेगळं केलेलं होतं, सर्व कपडे वगैरे असे वेगवेगळे लावलेले होते त्यांनी, जुन्या पद्धतीचे जसे कपडे किंडरवागन ते लावलेलं होतं. आणखी इथं घंटी वगैरे आपल्या बघा गाई आणि बैलां बैलांच्या गळ्यामध्ये अशा जुन्या घंट्या राहायच्या ना, तशा सर्व पद्धतीच्या घंटी वगैरे त्यांनी इथं आणून ठेवलेल्या होत्या. आणि जसं आम्ही समोर येतो थोडं तर इथं आम्हाला एक छोटासा स्टॉल पण दिसला. तिथं असं मस्त कपडे वगैरे होते, कपडे कपडे छान होते, कॉटनचे होते, प्युअर कॉट कॉटनचे कपडे होते. पण किंमत मला त्याची जरा जास्त वाटली, काहीतरी थर्टी थर्टी सिक्स युरो किंमत त्याची होती. एकच शॉप होतं हे तिथं. ड्रेस मला छान वाटला कारण प्युअर जो असतो ना प्युअर कॉटनचा तिथं होता. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीच्या जे पॅन्ट्स वगैरे आणि स्टॉल वगैरे त्या ताईकडे होते. आणि अंगठी वगैरे असं ज्वेलरी पण थोडी थोडी होती.
Oğlum nimm doch ein Armband. Onu ne zaman takacaksın? Şu beyaz çok güzeldi. Nimm das doch bitte.
Snake.
Nein. Mami.
इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
Annem, das Weiße ist schön, wenn dir das. Çocuk beyaz güzel. Kein Ring, habe ich gesagt. Onları takmasın sürekli. Kann sie ein blaues nehmen?
आणि मी तिथं गेल्यानंतर ना त्यांनी मला ओळखलं की मी इंडियन आहे. भारतातून आल्यामुळे तिने माझ्या डोक्याला टिकली पण बघितली तर तिने मला वेगवेगळ्या पद्धतीच्या तिच्याजवळच्या टिकल्या पण दाखवल्या, ज्या की आपण आधी यूज करायच्या. बघा काचाच्या अशा छोट्या छोट्या व्हाईट कलरच्या बारीक बारीक टिकल्या राहायच्या, त्या पण त्यांच्याजवळ होत्या. पण त्यांची किंमत खूप असल्यामुळे मी काही घेतले नाही. मुलींना थोडं तिथून अंगठी वगैरे त्यांनी घ्यायची होती ते घेतली. आणि इथं ना जे आपली पृथ्वी आहे त्याची प्रत्येक लेअर त्यांनी दाखवली आहे की कोणत्या लेअरमध्ये किती लेअर आहे आणि कोणती कोणती लेअर कशी आहे, या पद्धतीने त्यांनी छान असं बनवलेलं आहे. लास्ट लेअरपासून तर फर्स्ट लेअरपर्यंत त्यांनी असं छान दाखवलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपला जो ज जो जगाचा नक्षा आहे आधी कसा होता, त्याच्यानंतर तो स्टेप बाय स्टेप कसा बदलत गेला ते पण यांनी दाखवलेलं आहे आधीपासून तर आताच्यापर्यंत. तर इथं मला आपला इंडिया पण दिसलेला आहे, भारत पण दिसलेला आहे. तर तिथं आधी भारत आपला कसा दिसायचा आणि आता कसा दिसतो हे त्यांनी ए टू झेड संपूर्ण तिथं दाखवलेलं आहे. हे पण मला खूप छान वाटलं, कारण मुलांना यातून शिकता पण येते थोडं थोडं.
आता पूर्ण पार्क आमचा फिरून झालेला आहे. जिथून आम्ही निघालो होतो तर तिथंच आता परत येऊन पोहोचलो. तर अजून होतं म्हणून मुलींना आईस्क्रीम घेऊन दिली आणि मस्त त्या पण थकलेल्या होत्या. गाडीत बसून आता आम्ही निघालो पार्किंगकडे. आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार आणि तुम्ही कोणीतरी जर्मनीत असणार, आजूबाजूला असणार तर नक्की एकदा या पार्कला व्हिजिट करा. खूप छान आहे फॅमिलीसाठी, मुलांसाठी. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असणार तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग परत भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.